तर ज्यांच्यासाठी इतकी रिस्क घेतली जाते ते कसे असतात? त्यांना हे सगळं आवडतं की अजिबात नाही आवडत?
त्यांना शक्यतो माणसांनी त्यांना डिस्टर्ब केलेला फारसा आवडत नाही, पण आपल्याला त्यांचे फोटो हवे असतात, त्याच्यामुळे आपण तेवढं सगळं त्यांचे जे काय नखरे असतात ते सहन करायचे आणि गुपचूप फोटो काढायचे जसे मिळतील तसे.
काय नखरे असतात?
फोटोज म्हणजे कसं असतं ना, आता wildlife photography हा फोटोग्राफीचा अतिशय आव्हानात्मक प्रकार आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या ऑब्जेक्टला कुठलीच सूचना देऊ शकत नाही. म्हणजे पक्षाला आपण सांगू नाही शकत तो कुठच्याही क्षणी उडून जातो, वाघाला सांगू नाही शकत की बाबा समोरून ये, समोरून लाईट चांगला आहे किंवा साईडनी येऊ नकोस वगैरे, काहीच नाही. तो त्याला हवं तसं तो करणार आणि त्यातला उत्कृष्ट क्षण मला टिपायचा आहे आणि त्याचा मला जास्तीत जास्त चांगला फोटो काढायचा आहे. त्याच्यामुळे माझी कॅमेऱ्यावरती किती चांगली पकड आहे, माझी निर्णय क्षमता कशी आहे आणि माझ्या टेक्नॉलॉजीमध्ये मी किती एक्सपर्ट आहे त्या क्षणी, तेवढं तिथे माझा कस लागतो म्हटलं तरी चालेल. कारण समोरची म्हणजे समोरचा ऑब्जेक्ट माझा कुठच्याच पद्धतीने मला कोऑपरेट करत नसतो, रादर मी त्याला डिस्टर्ब करते हेही आवडत नसतं. त्याच्यामुळे जसे मिळतील तसे काढून घ्यायचे. पण कधी कधी खूप छान फोटोज देतात. आता हा जो उस्ताद आहे हा खूप शांत बसून होता, म्हणजे त्यांनी मला पाहिलं होतं तरी पण तो शांतपणे माझ्याकडे बघत बसून होता आणि तो जरा जरी हल्ला असता तरी खालचं पाणी विस्कटलं असतं आणि ते प्रतिबिंब दिसलं नसतं, पण तो अजिबात हल्ला नाही. असे पण क्षण येतात की खूप सुंदर सुंदर फोटो मिळून जातात.